हाय, गुड मॉर्निंग आज आज झोप पण पूर्ण झाली नाही आणि आज चाललो आहे मुंबईला. अचानक बोटीवर बोट आली रात्री आणि सकाळी कॉल आला होता म्हणून आत्ता निघालो आहे. आता तळीवर जातो आहे, तळीवरनं जाईन डायरेक्ट मुंबईला. रेल्वेने ट्रेननी जायचं बघत होतो पण बसनी जातो आहे, बघूया, अजून फिक्स नाही झालं आहे. तर ट्रेन भेटली तर ट्रेननी जाणार आहे, नाहीतर मग बसनी. तुम्हाला दाखवतो कशाने जातो ते, ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि आज तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बोटी दिसतील मुंबई कुलाबा, तर शेवटपर्यंत बघितलं तर नक्की दिसेल. चला मग भेटतो जाताना, बाय बाय. आत्ता दाभोळ फेरी बोटला आहे साडेसातची. आता तळीत जाणार आणि तिकडून बघतो बसनी जायचं की ट्रेननी. चला मग नंतर भेटतो. ट्रेनमध्ये बघा कशी कचाकच गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. आणि बाहेरचा नजारा बघा, नागोठ्याचा हे नजारा आहे सगळा.
मग काय प्रत्येकाचे पाचशे पाचशे म्हटले तरी पंधरा वीस हजार होतील माझे.
हाय गाईज, आत्ता आलोय पनवेलला. पनवेलला पण ट्रेन नाही आहे, पावणे सातची ट्रेन आहे.
कसं आहे ना, म्हणून मग आपलं उगाच काय जाऊन तिथे गावाला जाऊन बी काय आता ते काम करायचं, तर त्याला मी बोललो काम थांबव, आता झालंय काम सगळं.
आता टाइमपासला घेतला खाऊ.
ते लाईट बीटचं काय.
हाय गाईज, आता सी एस टीची सहा सदतीसची ट्रेन पकडले. नंतर आता जातोय सी एस टीला आणि तिकडून टॅक्सी पकडून कुलाब्याला जाय आणि कुलाब्यावरती गेल्यावर तुम्हाला पुन्हा भेटतो. चला आता बाय बाय. हाय गाईज, आत्ता आलो आहे बोटीवर. मगाशी साडेआठला आलो आणि आता जेवण वगैरे बोललो, पुन्हा बघूया. तुम्हाला जरा लांबून धक्का दाखवतो. आणि बोट आता रात्र आहे, लाईट वगैरे सगळं बंद आहे, पण दिसणार नाही तरी पण मी दाखवतो. थांबा. हा इकडे कुलाब्याचा धक्का आहे, गेटवे तिकडे पुढे आहे. आणि बोट बघा इकडे राप पण सगळी बघा, पाठीमागे डिंगी आहे. तुम्हाला प्रॉपर बोट ही पुढच्या व्लॉगमध्ये दाखवतो, कारण आत्ता आम्ही रात्री एक वाजता बोट सोडू आणि बाहेर जाऊ, तिकडे नेटवर्क नसेल आणि भरपूर दिवसांनी आता तेव्हा व्लॉग येईल, कारण आता बाहेर गेल्यावरती नेटवर्क नसतो. तिकडे काय करू ते तुम्हाला दाखवतो. जेव्हा कधी येईल नेटवर्कला तेव्हा व्लॉग टाकेन, तेव्हा व्लॉग सगळे बघा. चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला बाय बाय.